नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या अंतर्गत उपलब्ध झालेले जे संकलित मूल्यमापन भाग 1चे पेपर आहेत ते. आजचा जो आपला पेपर होता तो होता इंग्रजीचा. बघा, तुम्हाला जर दुसरी ते पाचवीचे मराठी, गणित आणि इंग्रजीचे सर्व पेपर पाहायचे असतील किंवा मागच्या वर्षीचे पेपर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन संकलित मूल्यमापन किंवा पायाभूत चाचणी या प्लेलिस्ट अंतर्गत तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहू शकता. बघा, आता पेपर जर तुम्ही बघितले तर त्यामध्ये बरेचसे प्रश्न हे उपयोजनात्मक आहेत, मग ते मराठी असो, गणित असो किंवा इंग्रजी असो. या सर्व प्रश्नांचा तुमच्या विद्यार्थ्यांचा सराव व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर बघा, यापूर्वी आपल्याला मराठीसाठी शिकू आनंदे, गणितासाठी करूया मैत्री गणिताशी आणि इंग्रजीसाठी माय इंग्लिश वर्कबुक या कृतीपुस्तिका उपलब्ध झाल्या होत्या. त्या कृतीपुस्तिका जर तुम्ही विद्यार्थ्यांकडून सोडवून घेतल्या तर निश्चितच विद्यार्थ्यांना या पेपरमध्ये येणारे प्रश्न समजायला आणि त्याची उत्तरं लिहायला सोपं जाईल. मग या दिवाळीच्या सुट्टीमध्ये जर तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांचा सराव करायचा असेल तर त्या कृतीपुस्तिका देखील पहिली ते पाचवी मी सर्व कृतीपुस्तिका मराठी, गणित आणि इंग्रजी यांच्या व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला जर ते पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये शिकू आनंदे, करूया मैत्री गणिताशी या टायटल अंतर्गत तुम्हाला ते सर्व व्हिडिओ बघायला मिळतील किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इयत्ता त्या सर्व व्हिडिओंच्या प्लेलिस्ट देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. बघा, आजचा जो आपला इंग्रजीचा व्हिडिओ आहे तो आहे इयत्ता दुसरीचा इंग्रजी विषयाचा. जर इंग्रजीचा पेपर बघितला इयत्ता दुसरीसाठी तर दुसरीसाठी एकूण 30 गुणांची परीक्षा होती, ज्यामध्ये एकूण 7 प्रश्न होते. 7 प्रश्नापैकी पहिला व दुसरा हे प्रश्न 10 गुणांसाठी होते आणि तिसरा ते सातवा हे प्रश्न एकूण 20 गुणांसाठी होते. अशा पद्धतीनं ही 30 मार्कांची इयत्ता दुसरीसाठीची परीक्षा झालेली होती. यामध्ये बघा, आपल्याला काही इन्स्ट्रक्शन्स फॉर स्टुडंट्स, विद्यार्थ्यांसाठी काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, ज्यामध्ये all questions are compulsory, figures to the right indicate full marks, this booklet has two sections, practical, oral and written section. This booklet includes total 7 questions. बघा, यामध्ये सांगितलेल्याप्रमाणे सर्व प्रश्न कंपल्सरी आहेत. उजव्या बाजूला त्या त्या प्रश्नांचे गुण नोंदवलेले आहेत. या पूर्ण प्रश्नपत्रिकेचं दोन भागात वर्गीकरण केलेलं आहे. एक आहे तोंडी प्रात्यक्षिक आणि दुसरं आहे लेखी. आणि ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 7 गुण आहेत, 7 प्रश्न आहेत. त्यामध्ये बघा, ओरल सेक्शनसाठी question number 1, recite or song any poem of your choice with action. विद्यार्थ्यांनी कोणतीही त्यांना पाठ असलेली एखादी कविता विथ ॲक्शन या ठिकाणी म्हणून दाखवायची आहे आणि ती म्हणल्यानंतर शिक्षक त्यांना 5पैकी गुण देणार आहेत. नंतर question number 2, speak about yourself. विद्यार्थ्यांनी स्वतःविषयी इंग्रजीत बोलायचं आहे, स्वतःविषयीची इंग्रजीत माहिती सांगायची आहे. दिलेल्या माहितीनुसार विद्यार्थ्यांना 5पैकी गुण मिळणार आहेत. असा हा ओरल सेक्शन 10 मार्काचा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर बघा, रायटिंग सेक्शनमध्ये question number 3, observe the action and write in front of the picture. बघा, या ठिकाणी हा एकूण 4 गुणांसाठीचा प्रश्न आहे. आपल्याला या ठिकाणी काही ॲक्शन्स दाखवलेले आहेत. या ॲक्शन्ससाठीचं नाव आपल्याला या ठिकाणी पुढं लिहायचं आहे. दिलेली नावं आहेत बघा, फ्लाय, जम्प, स्विम, रन. हे जे पिक्चर आहे या पिक्चरमध्ये होणारी क्रिया किंवा ॲक्शन आहे स्विम. या ठिकाणी बघा, विद्यार्थ्यांनी फोर लाईनमध्ये लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर बर्ड काय करत आहे? फ्लाय, रन, जम्प. अशा पद्धतीनं अचूक एका ॲक्शनसाठी एक गुण असे चारपैकी गुण विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे question number 4, identify the shapes and write their names for 4 marks. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी चित्र, आकार, भौमितिक आकार जो आहे तो आयडेंटिफाय करायचा आहे, ओळखायचा आहे आणि त्याची स्पेलिंग त्या ठिकाणी लिहायची आहे. हा आहे ट्रायंगल, सर्कल, स्क्वेअर, रेक्टँगल. अशा पद्धतीनं अचूक 4 शब्द लिहिण्याला 4 गुण मिळणार आहेत. त्यानंतर question number 5, fill in the blanks for 4 marks. I see dash dash apples on the table. बघा, या ठिकाणी टेबलवर असणारे ॲपल्स मोजायचे आहेत आणि ते आपल्याला या ठिकाणी अंकात न लिहिता अक्षरात म्हणजे त्यांची स्पेलिंग लिहायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. I see 9 apples on the table. There are dash dash birds sitting on the rope. 1 2 3 4 5 6 7 8. There are 8 birds sitting on the rope. I have dash dash pencils. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
Next, dash dash butterflies are flying in the garden. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. या ठिकाणी वाक्याची सुरुवात झालेली आहे. FIFTEEN, या ठिकाणी एफ हे capital. Next question, question number 6. Read the passage and number the event in order. 4 मार्कांसाठीचा हा प्रश्न आहे. बघा, आपल्याला हा पॅसेज बारकाईने वाचायचा आहे आणि हा पॅसेज वाचल्यानंतर याच्याखाली काही इव्हेंट दिलेले आहेत, त्या इव्हेंटला आपल्याला काय करायचं आहे, प्रॉपर नंबरनी लावायचं आहे. सुरुवातीला पॅसेज रीड करूया. We pack our bags. We went to the bus stand. Our bus was ready. We boarded the bus. We found our seats. Our seat numbers were 11, 12, 13, 14. I sat near the window. I saw some hills. I saw some trees passing by too. We reached Aji's home after 4 hours. She welcomed us and hugged us. We love our Aji. We love our Ajoba too. बघा, इव्हेंट्स दिलेले आहेत. Number the events in order. I sat near the window. Our bus was ready. We reach Aji's home. We pack our bags. या ठिकाणी सुरुवातीला येणार आहे we pack our bags. Our bus was ready. Number third, I sat near the window. And number fourth, we reach Aji's home. Next question, read the poem and write the rhyming words for the given words for 4 marks. आपल्याला दिलेली पोयम बारकाईने वाचायची आहे आणि दिलेल्या शब्दांसाठीचे यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. Hen, hen, count to 10. Goat, goat, get your coat. Mouse, mouse, build a house. Chick, chick, make it quick. Cat, cat, find your hat. Bear, bear, go upstairs. Kite, kite, say good night. Sheep, sheep, go to sleep. बघा, रायमिंग वर्डसाठी जे आपल्याला लिहायला दिलेले शब्द आहेत ते आहेत 10, कोट, हॅट, नाईट. 10साठी आलेला कवितेतला रायमिंग वर्ड आहे hen. 10, hen, coat, goat, hat, cat, night, kite. बघा, अशा पद्धती जर विद्यार्थ्यांनी ह्या चारही शब्दांचे यमक जुळणारे शब्द 10साठी हेन, कोटसाठी गोट, हॅटसाठी कॅट, नाईटसाठी काईट हे जर लिहिले तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना 4पैकी 4 गुण मिळणार आहेत. बघा, अशा पद्धतीनं आपण इयत्ता दुसरीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले सर्व प्रश्न यांची उत्तरं कशा पद्धतीनं लिहायची याविषयीची माहिती घेतली. याचबरोबर तुम्हाला जर इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीचे इंग्रजीचे पेपर बघायचे असतील, त्यामध्ये आलेले प्रश्न आणि प्रश्नांची उत्तरं याविषयी माहिती घ्यायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन संकलित किंवा पायाभूत चाचणी या प्लेलिस्ट अंतर्गत तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या जास्तीच्या तयारीसाठी तुम्हाला शिकू आनंदे, करूया मैत्री गणिताशी आणि इंग्लिश वर्कबुक या देखील व्हिडिओंचा फायदा नक्कीच होईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते देखील व्हिडिओ बघू शकता.